तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता. तर three piece princess cut blouse आपण या व्हिडिओमध्ये कटिंग जे आहे बघणार आहोत, फिटिंगसुद्धा याचं या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. तर फ्रंट जो आहे मी वी नेक ठेवलेला आहे, बॅक जो आहे आपला पूर्ण पॅक आहे म्हणजे बोटनेक आहे बॅक. तर बॅकचा सुद्धा तुम्ही पॅटर्न बघू शकता की मी कशा पद्धतीने ठेवलेला आहे. तर चाळीस साईजचा आपण हे जे ब्लाऊज आहे तर ते कटिंग करणार आहोत. तर एक मीटर मी अस्तर घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपण पेपरवरती हे जे कटिंग आहे तर ते करणार आहोत आणि त्यानंतरच मग अस्तरवरती आपण हे जे कटिंग आहे तर ते करायचं आहे. आता पहिल्यांदा आपण पूर्ण उंची घेऊयात ब्लाऊजची. तर पूर्ण उंची मी पंधरा इंच घेणार आहे. तर चौदा इंच आपल्याला तयार करायचे आहे. तर त्यामध्ये आपल्याला एक इंच मार्जिन ॲड करून आपल्याला जी पूर्ण उंची आहे तर ती घ्यायची आहे. तर हे बघा मी पूर्ण उंची घेतली सगळ्यात आधी पंधरा इंच. आता चाळीस साईजला शोल्डर जे आहे मी आठ इंच घेणार आहे, मुंडासुद्धा मी आठ इंचच ठेवणार आहे. तर बऱ्याच वेळेला मोठ्या मापाचं ज्यावेळी आपण ब्लाऊज शिवतो तर त्यावेळी आपल्याला खूप कन्फ्युजन होतं की शोल्डर किती घ्यायचं किंवा मुंडा किती घ्यायचा आहे. तर हे बघा आता चाळीस साईजला मी शोल्डर आठ इंच घेतलं. त्याच्यानंतर आपण जितकं शोल्डर घेतो तितकाच आपल्याला जो मुंडा आहे तर तो घ्यायचा आहे. तर आता आपलं प्रॉपर छातीचं जे माप आहे तर ते घ्यायचं आहे. आता आपलं जे माप आहे आपल्या छातीचा चौथा भाग आहे तर तो दहा येतो. चाळीस छातीचा जो चौथा भाग जो आहे आपल्याला दहा इंच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन इंच एक्स्ट्रा मार्जिन जे आहे ॲड करायचं आहे. तर बारा इंच मी छाती घेतली. त्याच्यानंतर कमर आठ इंच येते. तर आठ इंचमध्ये सुद्धा आपल्याला दोन इंच मार्जिन जे आहे ॲड करायचं आहे. तर हे बघा दहा इंच मी कमर घेतली. त्याच्यानंतर आपण छाती आणि कमर जे आहे दाखवल्याप्रमाणे जोडून घ्यायची. आता नेहमीप्रमाणे आपण काय करायचं आहे की मुंडा जो आहे आपल्याला पाऊण इंच आत घ्यायचा आहे. तर आता हे जे सेम मेथड आहे तर तुम्ही लहान मापाला सुद्धा ठेवू शकता आणि मोठ्या मापाला सुद्धा ठेवायचा आहे. तर पाऊण इंच आपल्याला जो मुंडा आहे आतमध्ये घ्यायचा आहे. त्याच्यानंतर स्ट्रेट एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर हे बघा आता जो आपण आतमध्ये मुंडा घेतला होता तर तिथून आपण एक इंच मुंड्याचा जो आहे फ्रंटला शेप द्यायचा आहे. त्याच्यानंतर बॅकला जो आहे आपण अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. तर हे बघा जी मी दुसरी लाईन मार्किंग केली होती तर तो आपला फ्रंट शेप मी इथं दिलेला आहे आणि आणि बॅक मुंड्याचा जो शेप आहे तर तो आपण पहिली जी आपण लाईन ड्रॉ केली होती मुंड्याची तर, तर तिथून आपण हा जो शेप आहे मुंड्याचा द्यायचा आहे. आता जी गळा रुंदी आहे ती तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. जर तुम्हाला शोल्डरची पट्टी जर जास्त हवी असेल तर तुम्ही गळा रुंदी जी आहे तर ती कमी ठेवू शकता किंवा तुम्हाला जर शोल्डरची पट्टी कमी हवी असेल तर तुम्ही जे गळा रुंदी आहे तर ती जास्त ठेवू शकता. तर आता हे बघा, तर आता गळा रुंदी मी तर ठेवलेली आहे साडेतीन इंच, पण तुम्हाला जर शोल्डरची पट्टी आणखी लहान हवी असेल तर तुम्ही चार इंच सुद्धा ठेवू शकता. तर आता पुढचा जो गळा आहे मी तर घेणार आहे साडेसहा इंच. तर पुढचा सुद्धा गळा तुम्ही तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त ठेवू शकता. तर आता हे बघा मी व्ही शेप पहिल्यांदा इथं दिलेला आहे.
त्याच्यानंतर मी असं एक थोडासा कर्व जो आहे व्ही शेप इथं देणार आहे. तर यामुळे काय होतं की ब्लाऊज अंगामध्ये घातल्यानंतर थोडासा पसरटपणा येतो. जर तुम्हाला एकदम प्रॉपर व्ही शेप पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट जो मी पहिला शेप दिलेला आहे व्ही व्ही नेकचा तर तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता, किंवा जर तुम्हाला थोडा ब्रॉडनेस हवी असेल गळ्यामध्ये तर थोडासा ब्रॉड शेप जो आहे देऊ शकता. तर आता मी क्रॉस पट्टी इथे घेतलेली आहे अडीच आणि दोन इंच, कारण छातीचं जे पोर्शन आहे थोडंसं हेवी आहे तर त्यामुळे मी क्रॉस पट्टी जी आहे कमी घेतलेली आहे. म्हणजे बघा इथं अडीच आणि दोन मी क्रॉस पट्टी घेतली. त्याच्यानंतर स्ट्रेट लाईन मार्किंग केली आणि इथं हलकासा मी इथं क्रॉस पट्टीला जो आहे शेप दिलेला आहे. आता आपण इथं प्रिन्सेस कटचा कट पॉईंट जो आहे तर तो घेणार आहोत. तर मी चार इंचावरती आपला जो प्रिन्सेस कटचा कट्स पॉईंट आहे तर तो घेणार आहे. जर तुम्ही अडतीस साईजसाठी हे ब्लाऊज जर बनवत असाल तर पावणे चार इंचावरती घ्यायचं आहे. आता हे जे माप आहे तर ते चाळीस आहे, तर त्यामुळे मी इथं चार इंचावरती माप टाकलेलं आहे प्रिन्सेस कटचे कट पॉईंटचं. आता बस्ट पॉईंट मी इथं घेणार आहे दहा इंच. तर प्रत्येक वेळी मी बस्ट पॉईंट जो आहे मोठ्या मापाला साडे दहा इंच घेत असतो, पण आता या मापाला मी दहा इंच घेतलेला आहे बस्ट पॉईंट, कारण कारण बॉटमला आपण क्रॉस पट्टी लावणार आहोत. आता त्यानंतर आपण प्रिन्सेस कटचा इथं शेप देणार आहोत. तर आता सगळ्यात आधी मी इथं दोन इंचावरती शेप दिलेला आहे. तर आता हे बघा, आता हा जो शेप आहे मला थोडासा खाली वाटत होता तर त्यामुळे मी एक इंच परत यामध्ये वाढवलेला आहे. जर तुम्ही लहान मापासाठी ब्लाऊज बनवत असाल म्हणजे चौतीस, छत्तीस किंवा अडतीस तर तुम्ही दोन इंचावरच शेप द्यायचा आहे. आणि जर चाळीस किंवा बेचाळीस जर ब्लाऊज तुम्ही शिवत असाल तर मुंड्यापासून आपल्याला तीन इंचावरून शेप जो आहे प्रिन्सेस कटचा द्यायचा आहे. तर मी तीन इंचावरती हा शेप जो आहे घेतलेला आहे आणि एकदम परफेक्ट आपला हा जो शेप आहे प्रिन्सेस कटचा तर तो दिसतोय. आता इथे तुम्ही बघू शकता की लहान मापाला आपण दोन इंचावरती द्यायचा आहे, मोठ्या मापाला आपण द्यायचा आहे तीन इंचावरती शेप, म्हणजे खालून वरती आपण घ्यायचा आहे तीन इंच आणि त्याने त्याच्यानंतर मग आपण प्रिन्सेस कटला शेप द्यायचा आहे. त्याच्यानंतर बॉटमला मी दोन्ही साईडला दीड दीड इंच घेतलं, तर यामुळे आपलं जे फिटिंग आहे फ्रंटचं छातीमधलं ते एकदम व्यवस्थित येतं, कुठेही चपटं वगैरे वाटत नाही. तर आता आपलं हे पूर्ण जे मार्किंग आहे पेपरवरती झालेलं आहे, आता आपण हे कटिंग करणार आहोत. आता सगळ्यात आधी आपलं बॅकचा जो मुंड्याचा पार्ट आहे तर तो इथं कट करायचा आहे. आता फ्रंट आणि बॅक जो आहे आपण सेपरेट करणार आहोत. गळ्याच्या दोन्ही साईडला आपण कट्स द्यायचे आहेत. आता सगळ्यात आधी मी आपला जो फ्रंटचा गळा होता व्ही नेक तर तो मी इथं कट केलेला आहे. त्याच्यानंतर फ्रंट मुंड्याचा आपण शेप द्यायचा इथं कट करायचा आहे आणि बाकीचे जे पार्ट्स आहेत मी इथं दाखवल्याप्रमाणे तुम्ही कट करू शकता.
तर आता हे बघा आपले फ्रंटचे थ्री पीस जे आहेत असे कट झालेले आहेत पेपरवरती. तर आता आपण बॅकचा सुद्धा इथं गळा जो आहे तो काढणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आपण इथं काय करायचं, साडेतीन इंचावरती एक मार्क करायचं. त्याच्यानंतर आपण एकदम गोल असा इथं गळा कट करून घ्यायचा आहे. आता बॉटमला पण आपण छोटासा इथं पॅटर्न बनवणार आहोत. तर साडेतीन इंच मी खालून वरती घेतलं, त्याच्यानंतर आपण असा शेप द्यायचा आहे बॉटमला. आता बोटनेकमध्ये जर तुम्हाला दुसरी आणि कोणती डिझाईन करायची असेल तर तीही तुम्ही बनवू शकता. तर आता हे बघा आपलं बॅक पार्टसुद्धा मी इथं कट करून घेतलेला आहे आपल्या गळ्याचा. तर आता आपण सगळ्यात आधी अस्तरवरती हे जे कटिंग आहे तर ते करणार आहोत. तर आता बॅकचं जे पार्ट आहे तर ते आपण असं दाखवल्याप्रमाणे ठेवायचं आहे, म्हणजे अर्धा पाऊण इंच आपल्याला बॅक पोर्शनमध्ये वाढवायचं आहे, तरच आपल्याला हे जे फिटिंग आहे तर ते व्यवस्थित बसतं पाठीमागच्या साईडला. जर तुम्ही आहे तसंच कट जर केला तर काय होतं की हात जे आहेत पुढे मागे करायला आपल्याला थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर हे बघा मी पाऊण इंच जे आहे गळ्याच्या रुंदीमध्ये वाढवलेलं आहे. तर हे बघा पाऊण इंच मी वाढवलं, कारण हे फक्त मोठ्या साईजला आपल्याला करायचं आहे, कारण त्यांचं जे फॅट आहे हातामध्ये किंवा पाठीमध्ये तर ते थोडं एक्स्ट्रा असतं आणि फिटिंगला कुठेतरी आपल्याला भरपूर प्रॉब्लेम असे होऊ शकतात. तर त्यामुळे आपण काय करायचं की पाऊण इंच इथं गळ्याच्या साईडला वाढवायचं, म्हणजे काय होतं थोडासा स्पेस मिळतो आणि पाठीमागच्या साईडला जरी फॅट असेल जास्त किंवा हात जर जाड असतील तरी सुद्धा हे जे फिटिंग आहे एकदम व्यवस्थित बसतं. तर आता हे बघा आपलं बॅक पार्टचं जे कटिंग आहे मी आता केलेलं आहे. तर आता तुम्ही म्हणणार की लहान मापासाठी पण आपल्याला हीच मेथड ठेवायची आहे का? जर तुम्ही बत्तीस चौतीस जर शिवत असाल तर आहे तसंच पेपर ठेवून आपल्याला हे कट करायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कोणतंच मार्जिन जे आहे वाढवायचं नाही. तर आपण बॅक पार्ट जो आहे कट केलेला आहे. तर आता आपण फ्रंट जो पार्ट आहे गळ्याची साईड तर ती अशी ठेवून जे आहे आपल्याला कट करायचे आहे. तर आता जिथं आपण आयर्न हुकची पट्टी लावतो तर त्याच्या खाली आपण काय करायचं आहे, कमरेला दीड इंच वाढवायचं आहे एक्स्ट्रा मार्जिनसाठी. त्याच्यानंतर आपण जसा पेपर इथं ठेवला आहे अस्तरवरती तर तसाच आपण मार्किंग करून हा कट करायचा आहे. इथं बघू शकता की मी खाली कमरेला दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण जी बाजू आपली जॉईंट आपण दुसऱ्या पार्टला करणार आहोत तर त्याच्या साईडला थोडंसं आपण इथं वाढवून घ्यायचं आहे शिलाई मार्जिनसाठी. तर मी अर्धा इंच नाही वाढवलं, अर्धा इंचापेक्षा सोड थोडंसं मी कमी इथं घेतलेलं आहे. तर आता हे बघा तर दीड इंच मी एक्स्ट्रा इथं वाढवून घेतलेला आहे या पार्टमध्ये पण. तर प्रिन्सेस कटच्या तिन्ही पार्टमध्ये आपल्याला एक्स्ट्रा जे आहे मार्जिन वाढवावं लागतं तरच जे ब्लाऊज आहे व्यवस्थित फिटिंग बसतं आणि आतल्या साईडला सुद्धा मार्जिन जे आहे भरपूर येतं. तर एकदम तुम्ही व्यवस्थित बघा की फ्रंट पार्टमध्ये मी किती आणि कुठे कुठे वाढवलेलं आहे. तर प्रिन्सेस कटचा हा आपला दुसरा पार्ट आहे आणि फिटिंगच्या साईडला कमरेला मी ह्याला दीड इंच वाढवलं. परत जी बाजू आपली जॉईंट होणार आहे दुसऱ्या बाजूला तर त्या साईडला सुद्धा मी थोडं थोडंसं वाढवलेलं आहे शिलाई मार्जिनसाठी.
आता हा सुद्धा आपण पार्ट जो आहे असा कटिंग केलेला आहे. त्याच्यानंतर आपण आता क्रॉस पट्टी जी आहे तर ती कट करणार आहोत. तर क्रॉस पट्टी कापड कमी असल्यामुळे मी इथं सिंगलच काढलेले आहे, पण जर तुमच्याकडे कापड जास्त असेल म्हणजे मेन कापड आणि अस्तर जर जास्त असेल तर तुम्ही डबलसुद्धा काढू शकता. तर मी इथं सिंगल काढलेले आहे कारण कस्टमरचे जे कापड आहे मेन कापड तर ते सुद्धा कमी होतं, तर त्यामुळे मी सिंगलच इथं काढलेले आहे क्रॉस पट्टी. तर जसं की क्रॉस पट्टी आपण कटोरी ब्लाऊजला वगैरे काढतो, वरती आपण शिलाई मार्जिन घेतो किंवा साईडला क्रॉस पट्टी आपल्याला कमी पडू नये म्हणून घेतो, तर सेम आपण अशीच क्रॉस पट्टी जी आहे याला वाढवायची आहे. आता आपलं पूर्ण जे कटिंग आहे अस्तरवरती झालेलं आहे, आता आपण मेन कापडावरती हे जे कटिंग आहे तर ते करणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आपला जो बॅकचा पार्ट आहे तर तो इथं ठेवून कट करायचा आहे. त्याच्यानंतर आता आपले फ्रंटचे जे पार्ट आहेत अगदी व्यवस्थित आपण ॲडजस्ट करून कापडावरती ठेवायचे आहेत. तर स्लीव्ज कटिंग मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं नाही, कारण स्लीव्जचे बरेच व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड आहेत. एकदम सविस्तर मी तुम्हाला माहिती दिलेली आहे की प्रॉपर शेप जो आहे आपल्याला स्लीव्हचा कसा काढायला पाहिजे किंवा एकदम परफेक्ट स्लीव्ह जे आहे आपल्याला कशी काढायला पाहिजे, तर ते व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत. तर तुम्हाला जर येत नसेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल स्लीव्जमध्ये शेप काढते वेळी किंवा स्लीव्ज जोडत्या वेळी, तर तो व्हिडिओ तुम्ही माझे बघू शकता. तर आता हे बघा आपलं मेन कापडावरती सुद्धा जे कटिंग आहे आपण असं केलेलं आहे. आता क्रॉसपट्टीसुद्धा आपण अशी कट करून घ्यायची आहे. आता हे जे तीन पार्ट्स आहेत किंवा बॅक जो पार्ट आहे स्लीव्ज आहे आपण एकदम व्यवस्थित तयार करून घ्यायचा आहे. तर मी या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला या ब्लाऊजचं फिटिंग सांगणार आहे, कारण जे स्टिचिंग आहे तर ते एकदम नॉर्मल आहे. तर स्टिचिंगचे सुद्धा माझे भरपूर असे व्हिडिओ आहेत तर ते तुम्ही बघू शकता. तर आता हे बघा आपण या ब्लाऊजचं पूर्ण फिटिंग करणार आहोत आणि काय काय चुका होऊ शकतात तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर आता हा बघा मी बॅक पार्ट पूर्ण इथं तयार केलेला आहे, फ्रंट पार्टसुद्धा मी इथं तयार केलेला आहे. तर ह्या अशा पद्धतीने पहिल्यांदा आपण बॉटम व्यवस्थित करायचं आहे, त्याच्यानंतर जे शोल्डर आहे तर ते जॉईंट करायचं. शोल्डर जॉईंट करायच्या अगोदर आपण पहिल्यांदा आपण बॉटम व्यवस्थित करायचं आहे, बॉटम लेवल करायचं आहे आणि त्यानंतरच मग शोल्डर जे आहे आपल्याला जॉईंट करायचं आहे. आता हे बघू शकता की माझं जे फ्रंटचं शोल्डर होतं ते थोडंसं एक्स्ट्रा झालं होतं तर ते मी कट केलेलं आहे. आता इथे सुद्धा तुम्ही बघू शकता की माझं फ्रंटचं जे शोल्डर आहे तर ते बॅक शोल्डरपेक्षा थोडंसं इथं मोठं झालेलं आहे, तर आता मी कट केलेलं आहे. आता दोन्ही जे शोल्डर आहेत आपण असे एकमेकांवरती ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर आपण जे एक्स्ट्राचं शोल्डर होतं किंवा दोन्ही शोल्डर आपण याला एक लेवल करून घ्यायचे आहेत. तर हे बघा एकदम थोडंसं मी इथं कट केलेलं आहे, म्हणजे दोन्ही शोल्डर आपले व्यवस्थित होतात. त्याच्यानंतर ब्लाऊज आपण उलटं केलं, उलट्या ब्लाऊजवरती सुद्धा आपण एक अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती आपण ह्याला टेप मारून घ्यायची आहे.
तर हे बघा, मी अर्धा अर्धा इंच टीप मारून घेतली, शोल्डर जॉईंट करून घेतलं. आता स्लीव्ज लावायच्या आधी आपल्याला हा मुंडा जो आहे तो तो चेक करायचा आहे. तर आता हा बॅकचा जो मुंडा तुम्ही बघू शकता की पाऊण इंच एक्स्ट्रा झालेला आहे आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपलं ब्लाऊज चुकलंय, पण अजिबात नाही. आपण काय करायचं आहे की फ्रंट आणि बॅकचा जो मुंडा आहे आपल्याला एकदम एक लेवल करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच मग आपण जी स्लीव्ज आहे तर ती लावायची आहे. तर बऱ्याच वेळेला मला कमेंट पण येत असतात की बॅक आणि फ्रंटचा जो मुंडा आहे तर तो कमी जास्त होतो. जर कमी जास्त झाला असेल तर तो आपण एकदम व्यवस्थित करून घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही जे आपले फ्रंट आणि बॅकचे जे मुंडे आहेत समान करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतरच मग आपण जी स्लीव्ज आहे तर ती जोडायची आहे. आता स्लीव्हचा मी तर सेंटर पॉईंट जो आहे तर तो काढणार आहे. त्याच्यानंतर फ्रंटचा जो शेप असतो आपल्या स्लीव्हचा तर तो इथं मी देणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपण स्लीव्ज अटॅच करणार आहोत. तर स्लीव्हसुद्धा तुम्ही बघू शकता कुठेही कमी जास्त अजिबात होत नाही, एकदम परफेक्ट आणि ॲक्युरेट बसते. तर रिसेंटली मी एक स्लीव्हचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे की कशा पद्धतीने आपल्याला जे स्लीव्ज आहे तर ती जोडायला हवी किंवा जर स्लीव्जला जॉईंट असतील तर ते सुद्धा आपण एकदम सोप्या पद्धतीने कसे जोडायचे आहेत किंवा कमीत कमी वेळात आपण जी स्लीव्ज आहे कशी जोडायची आहे तर ते त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता हे बघा, मी स्लीव्ज जोडून घेतलेले आहे. त्याच्यानंतर सरळ ब्लाऊजवरतीच आपण काय करायचं, एकदम कॉर्नरला आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, एकदम कॉर्नरला मी टीप मारून घेतलेली आहे. तर दोन्ही साईडला आपण सेम हीच जी मेथड आहे तर ती करायची आहे. तर फ्रंटचा शेप मी तर कट केला स्लीवचा, त्याच्यानंतर मग स्लीव्ज आपण नॉर्मली जोडून घ्यायची. तर एकदम कॉर्नरला आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं सगळं कापड कट करायचं, त्याच्यानंतर ब्लाऊज जे आहे आपल्याला उलटं करायचं आहे. आता हे ब्लाऊज मी उलटं केलं, त्याच्यानंतर एकदम कॉर्नरला कॉर्नरला याला सुद्धा आपण टीप मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला ओव्हरलॉकची वगैरे काही गरज लागत नाही. तर आता आपण टाकणार आहोत याचं फिटिंग. तर हात रुंदी जी आहे आपली साडेसहा इंच आहे, त्याच्यानंतर छाती जी आहे दहा इंच आहे. तर हे बघा, कमर आठ इंच आहे. तर आता हे फिटिंगसुद्धा बघू शकता, एकदम आपलं व्यवस्थित आणि एका लाईनीमध्ये जे आहे आलेलं आहे. फिटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही जर तुम्ही अशा पद्धतीने जर फिटिंग केलात तर.
तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काय डाऊट असेल तर तेही तुम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची जी नोटिफिकेशन आहे सगळं ते तुमच्याकडे येईल. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.